अखेर बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर बनलेला आहे सुरज चव्हाण. पूर्ण महाराष्ट्रातून सूरजला इतकी जबरदस्त वोटिंग होती की बिग बॉसला पण त्याच्यासोबत गेम खेळायला जमला नाही आणि अभिजित सावंतला इतका TRP असून आणि कलर्स टीव्हीवरच्या शो मध्ये त्याला ॲज अ जज म्हणून घेणार होते, पण तरी पण त्यांना सूरज चव्हाणलाच विनर बनावं लागलं. त्याचं कारण असं होतं मित्रांनो, जर सूरजला यावेळेसचं बिग बॉस मराठीचं विनर बनवलं नसतं तर पुढच्या वेळेस बिग बॉसचा पूर्ण TRP ढासळला असता. मित्रांनो, गेमनुसार जर बात केली तर सूरज चव्हाणचा बिग बॉसमध्ये इतका काय खास गेम नव्हता, पण तो मनाने खूप चांगला व्यक्तिमत्व होता आणि तेच सगळ्या लोकांनी बघितलं आणि त्याला बनवलेलं आहे बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर. मित्रांनो, दुसरी गोष्ट सांगायची ठरली तर याच्या आधीचे जेवढे पण 4 सीझनचे विनर राहिलेले आहेत ते एक सिरियल ॲक्टर आहेत. फर्स्ट टाइम बिग बॉसला असा एक विनर भेटलेला आहे की तो सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आहे आणि ज्याचं घर पण 2x2चं, म्हणजे एक खोली आणि एक किचनचं त्याचं घर आहे. असा विजेता बिग बॉस मराठीला भेटलेला आहे. प्लस सूरज चव्हाणला एक पिक्चरची ऑफर पण भेटलेली आहे आणि ते पण डायरेक्टर केदार शिंदेकडून. तर मित्रांनो, सूरज चव्हाणचा फायदाच फायदा बिग बॉसने करून दिलेला आहे आणि याच्यावरून आपल्याला कळतं की ते चांगल्या लोकांचे, चांगल्या मनाचे लोक असतात ना, तर त्यांना परमेश्वर कायम साथ देतो. तर सूरज, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स आणि गणपती बाप्पा तुझ्या कायम सोबत होते आणि सोबत राहणार. तर मित्रांनो, हेच बोलत आजचा व्हिडिओ संपवतो. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.